मी सांगतो की या सावंतवाडी तालुक्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये काही लँड माफिया एका प्रकारे धुडघुस घालतायत काही लँड माफियांना आमदार व्हायचं आहे जनतेचे जमनी घेऊन त्यांचे पैसे तसेच ठेवून त्या गोर गरीबांचे पैसे न देता स्वतःला भविष्यात होणाऱ्या अटकेपासून वाचवण्यासाठी आमदार होण्याचे स्वप्न बघते अशा लोकांपासून जनतेने सावधराव बोलका तुम्ही आता मला थोड्या नाव विचारलं हा लँड माफिया कोण तर ह्या लँड माफियाचे पत्रकार परिषदेत काही दोष मी गप्प होतो काही जणांनी मला सांगितलं होत माझ्या नेत्यांनी संजू तुझा थोडा आवर घाल आता इथपर्यंत पोचलो आता की माझ्या नेत्याने मला सांगितलं तुला जे ते योग्य ना वाटेल ते तू बोल आणि ह्या लँड माफियांची नावं किंवा ते गरीब शेतकरी येतील त्यांची पेमेंट झालेली नाही आहेत आणि जे रडतायत दोन दोन वर्ष दोन दोन वर्ष लँड माफियाच्या ऑफिसात फेऱ्या मारतायत हे सगळे डिटेल्स तुम्हाला येणाऱ्या काळात मी दे। ते अशा लोकांपासून पैशाला न बोलता न बळी पडता लोकांनी सावधराव आणि जर तुम्हाला नाव पाहिजे असेल तर नाव मी ते सांगणार नाही येणाऱ्या काळात सगळे पुरावे घेऊन बसून तुम्हाला मी ते नाव सांगेन